खासदार छत्रपती udayanraje भोसले यांचे देशप्रेम आणि सैनिकांवरील प्रेम पाहून अलोट जनसागरातून एकच आवाज दुमदुमला, महाराष्ट्र गरजे udayanraje udayanraje. राजकर्त्यांच्या चुकीच्या धोरणांमुळे सैनिकांच्या पदरी उपेक्षाच पडली. एक दिवस सीमेवर जाऊन पहा म्हणजे समजेल सैनिकांचा त्याग आणि शौर्य काय असते ते. सैनिकांच्या विशिष्ट घटनांपुरता सन्मान आदर न करता त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत ही भावना मनात ठेवून सदैव सैनिकांचा आदर राखला पाहिजे. मी सर्वसामान्यांच्या बरोबरच सैनिकांच्याही ठामपणे पाठीशी आहे, अशी ग्वाही खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी karad येथे शहीद जवानांच्या सन्मान सोहळ्यात दिली. udayanraje मित्रमंडळाच्या वतीने खासदार udayanraje भोसले यांच्या सूचनेनुसार त्यांचा वाढदिवस साजरा न करता याच दिवशी karad येथे पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली व satara जिल्ह्यातील 127 शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राजमाता कल्पनाराजे भोसले, माजी शिक्षण सभापती सुनील काटकर, karad चे उपनगराध्यक्ष जयवंतराव पाटील, सातारच्या नगराध्यक्षा माधवी कदम, माजी नगराध्यक्षा रंजना रावत, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव, संग्रामसिंह बर्गे यांच्यासह satara जिल्ह्यातील udayanraje भोसले प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दत्तात्रय गणपती कदम यांच्या मातोश्री काशीबाई गणपती कदम तसेच 26/11 हल्ल्यातील शहीद पोलीस हवालदार तुकाराम ओंबळे यांच्या कुटुंबाला खासदार udayanraje भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव, नगरसेवक हनुमंतराव पवार, सुनील काटकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या आवाजात ध्वनिमुद्रित करण्यात आलेल्या मानपत्राचे ध्वनिफीत ऐकवण्यात आली. प्रारंभी छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी कॅन्डल मार्च काढून पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांच्या शौर्याची चेतना जागवली. त्यानंतर लष्करी दलाचे बँड पथक, पोलीस दलाचे बँड पथक व satara येथील सैनिक स्कूलचे बँड पथक यांनी लता मंगेशकर यांनी अजरामर केलेल्या ए मेरे वतन के लोगो यांसह अनेक देशभक्तीपर गीतांच्या ध्वनी वाजवून कार्यक्रमस्थळी देशभक्तीच्या चेतना जागृत केल्या. यावेळी satara जिल्ह्यातील विविध हल्ल्यात शहीद झालेल्या 127 जवानांच्या कुटुंबियांचा मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकात माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी शहीदांच्या शौर्यगाथांवर श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी व्यक्त केलेल्या भावना सांगितल्या व पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या CRPFच्या 44 जवानांच्या बदल्यात देशातील 44,000 सैनिक त्यांच्या जागी लढण्यासाठी देशसेवेत सज्ज असल्याचे नमूद केले. शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या आम्ही सदैव पाठीशी राहू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
भरत कदम यांनी सूत्रसंचालन केले. सुधीर एकांडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ज्या ज्या लोकांनी आयुष्य वेचलं, ज्या ज्या लोकांनी संपूर्ण कुटुंब बाजूला ठेवून कोणाचा मुलगा तो कोणाचं नवरा कमवला, या लोकांची आठवण कुठेतरी राहिली पाहिजे. तो प्रकार आता तो घडला काश्मीरमध्ये. येत असताना एकच विचार करत होतो, का, कोणासाठी आणि कशासाठी? कारण आज जे व्यासपीठावरती संपूर्ण जे जवान दिसतात आणि जे वीरमाता वीरपत्नी यांच्या कुटुंबावरती काय आघात झाले असतील याचा कधी तरी विचार होणार आहे का नाही? येत असताना एक विचार करत होतो, आज आपण कार्यक्रम साजरा करत असताना आत्ता सुद्धा एक किमान कोणतरी शहीद होत असेल आणि कशा करता, कोणाकरता आणि का, हा प्रश्न नेहमी माझ्या मनातल्या मनात मी स्वतःला विचारतो. कारण मगाशी अनेकांनी संपूर्ण त्यांचं मनोगत किंवा विचार मांडले, पण खऱ्या अर्थाने आज आपण माणूस म्हणून जगतोय का? हे आभाळ पहिल्यापासून आहे आणि राहणार, हे डोंगर कपारी तिथंच राहणार. दररोज वर्तमानपत्र उघडलं की काय वाचायला मिळतं, एवढे लोक ह्या ह्याच्यात बॉम्ब हल्ल्यात मृत्युमुखी गेले.
हे सगळं करायला फार अक्कल लागत नाही, पण संरक्षण तुमचं आमचं करायला त्याला धैर्य, शौर्य आणि अक्कल लागते. आज ही जर कोणामध्ये असेल तर हे व्यासपीठावरती जे उभे आहेत सगळं जवान वेगवेगळ्या पदावरती असतील, पण ह्यांनी आयुष्य बचलं. पण मात्र काय सरकारने दिलं काय? आर्मी, वाव, चांगलंय. मी नेहमी पुण्यामध्ये मोठे पोस्टर बघतो, तर काय लिहिलं? We lead you follow. एक ब्रीद वाक्य आहे, पण मात्र कुठेतरी ह्याचा विचार झाला पाहिजे. कारण ज्या वेळेस जगले आणि परत आल्यानंतर कुठल्याही त्यांना काही आधार नसतो. एक तर अख्खं कुटुंब सोडून सीमेवरती जायचं, दुसरं प्राणाची बाजी लावायची, आणि तिसरं जगलं परत यायचं, आणि चौथं आल्यानंतर काय तर प्रत्येकजण म्हणतात लाईनीत उभं राहा, तुम्ही रांगेत आहात. ही जर रांग त्यावेळेस जे बोलतात, जे अधिकारी असतील किंवा जे सहकार क्षेत्रात किंवा गव्हर्नमेंटमधले आमदार खासदार जे म्हणत असतील, त्यांनी थोडंसं विचार करायला पाहिजे. कुठेतरी ह्या संपूर्ण लोकांच्या बाबतीत एक ठोस निर्णय घेतला पाहिजे. आज paramilitary forces, BSF, border security force, त्यांना अजूनसुद्धा कळत नाही आपण काय करतोय.
कारण की संपूर्ण सगळं इन्फ्रास्ट्रक्चर पासून सगळं हे करत असताना दाद त्यांची घेतली जात नाही. ही खंत ह्या लोकांची आहे. फक्त बोलून दाखवतो, हे बोलून दाखवत जरी नसले तरी एक उदासीनता ह्या सगळ्यांच्या मनात आहे. आज नेमकं ह्याचं virsmran दिनाचं औचित्य साधून फक्त हा जो प्रकार जो घडला हा आत्ता एकदाच नाही घडला, ह्या वेळेस थोडंसं मोठं त्याची म्हणजे संख्या जास्त होती, पण दररोज काय ना काहीतरी घडत असतं. कुठेतरी ह्याच्यावरती ठोस पाऊल सगळ्यांनी उचललं पाहिजे. तुम्ही ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देता त्या लोकप्रतिनिधींना जाब विचारण्याचं कारण, काम आणि जबाबदारी आज तुमच्यावर आणून आली आहे. प्रत्येकाला फक्त निवडणुका आल्या की सर्व लोक दिसतात, मग ह्याला ह्याचा पुळका, त्याला त्याचा पुळका. पण कधी ह्या लोकांचा विचार केला का? ह्या लोकांच्या आयुष्यात आयुष्य म्हणजे काय म्हणायचं, काय यांचं आयुष्य त्यांना पण माहीत नाही की काय होईल काय नाही. आणि सगळे राजकीय निर्णय असतात. म्हणजे अनेक मित्र आहेत आर्मीमध्ये, मोठमोठ्या पदावरती, 1, 2 नाही, 3 नाही, 4 शौर्य पदक मिळवलेले माझे मित्र आहेत, भरपूर आहेत. एकंदरीत आता सगळ्यांनी थोडस विचार करण्याची गरज आहे. हे का ज्या वेळेस स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही राजकीय फक्त फक्त आणि फक्त राजकीय स्वार्थासाठी तुम्ही ह्या लोकांचं जसं काय बुद्धिबळाचं डाव असतो तसं फक्त वापर करून घेता. का ती माणसं नाही? अनेक उदाहरण बोलायला लागलो तर तास दोन तास नाही, संपूर्ण रात्र गेली, सकाळ पाठ होईल. इंडियन पीस किपिंग फोर्स बघा, टॅमिल टायगर्स, हे ते हे संपूर्ण जे घडलं आणि जे आता घडत आहे ह्याला कुठेतरी आळा तुम्ही लोकांनी घातला पाहिजे. मिळमिळीत बोलणं माझं काम नाही आणि मी कधी बोलणार पण नाही. ह्या सर्व नेते मंडळींनी थोडासा विचार केला पाहिजे आणि एवढी जरी थोडीशी लाज असेल ना तर अंतःकरणातनं त्यांनी विचार केला पाहिजे की जर आपण त्या कुटुंबात असतो तर काय अवस्था झाली असती. आणि त्यामुळं ही लोक वेगवेगळ्या पदावरती असेल, कोण मेजर असेल, कोण कर्नल असेल, ब्रिगेडियर, हे ते जे काय असेल, ह्या लोकांचा जो त्याग आहे त्याचं मोजमाप कुठल्याही म्हणजे वजन काट्यात होऊ शकत नाही. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज मगाशी माझे मित्र संपूर्ण सुनील काटकर असतील, पंकज असेल, अमोल, हे सगळे लोकांनी जी क्लिप तयार केली की तुम्ही होता म्हणून, खरंय आज सुद्धा ते आहेत म्हणून. मगाशी बघत होतो की खुर्च्या सगळ्या रिकाम्या आहेत मागच्या. इथंच जर लावणीचा कार्यक्रम असता तर लोक हलले नसते. हीच तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
इश्यूला नॉन इश्यू करायचं आणि नॉन इश्यूला इश्यू करायचं. खरोखरच मगाशी माझ्या मनात तसं वाटलं की समजा इथं जर बॉम्ब पडला तर लोकांना कळेल आणि तर लोक धावून येतील ह्या लोकांकडं. काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कसं वागायचं? प्रत्येकाला वाटत असेल की आता 9:30 वाजलेत, चला जेवायची वेळ झाली. कधी विचार केलाय की ह्या संपूर्ण लोकांनी अन्न न खाता संपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या संरक्षणासाठी सगळं प्राण पणाला लावून मुलाबाळांची काळजी न घेता, बायकोला पण न विचारता हे पुढं आले. कशा करता? ह्यांना हौस होती म्हणून नाही, कुठंतरी ह्यांना एकच वाटत होतं की ठीक आहे, आपलं काय जरी झालं तरी बाकीचे लोक सुरक्षित राहिले पाहिजे. आणि आपण ह्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत काय करतो, किती आपण ह्यांचा सन्मान करतो का? ह्यांना असं वाटू नये किंवा असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही की जर ह्यांच्या ठिकाणी आपण असतो, फक्त संपूर्ण आयुष्य घालू नका, पण एक दिवस फक्त ड्रेस हा मी तुम्हाला शिवून देतो, तुम्ही फक्त एक दिवसासाठी फक्त बॉर्डरवर जाऊन दाखवा तिथं काय अवस्था आहे, काय तिथं कुठल्या परिस्थितीला तोंड द्यायला लागतं, याची कल्पना तुम्हाला करणार नाही. कारण की मी तुम्हाला सांगतो, मी एवढं तळमळीने का बोलतो, कारण की मी बॉर्डरवरती जाऊन आलेलो आहे.
आर्मीमध्ये नाही, पण वाटेल त्या परिस्थितीत तिथली परिस्थिती बघितली तर भयानक. आणि त्यामुळं त्यांचा त्याग, त्यांचं योगदान, त्यांचं मनोधैर्य संपूर्ण फार मोठं आहे आणि त्यांची ताकद, त्यांचं मॉरल स्पिरिट वाढवण्याचं काम या कार्यक्रमाचं आयोजन याच्याकरता केलं की त्याच्यामुळं त्यात कुठेही कमतरता पडणार नाही. फार खूप विचार करून संपूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन केलं. हा वाढदिवस, हो हो, उदयनराजेंचा वाढदिवस, फार मोठ्या बाबाचं पोरगं, असं होत नाही. हे सुद्धा कोणाचे कोणाचे तरी मुलं आहेत, कोणाचं तर कोणाचं तरी नवरा आहे, यांच्यात सुद्धा आई आहे. मग कधी यांनी विचार केला संरक्षण करत असताना यांना माहीत पण नाही की वाढदिवस कधी येतो कधी जातो. आणि त्यामुळं हा माझा वाढदिवस नाही आहे, हा ज्या ज्या लोकांनी ह्या संपूर्ण भूमीकरता त्याग दिलाय, ज्या ज्या लोकांनी संपूर्ण संपूर्ण स्वतःचं अर्पण केलं जीवन, या सर्वांचा आज हा वाढदिवस आहे असं विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. आणि जे जे म्हणून या अगोदरपासून तसं शिवाजी महाराजांनी कधी भेदभाव केला नाही, त्यांचाच वारसा सांगत असताना वारसा सांगून चालत नाही, पण त्यांचा वसा पुढं नेत असताना कुठेही कमी पडणार नाही. त्याचं नाव आहे udayanraje. आणि त्यामुळं एवढंच मला सांगावंसं वाटतं की जे जे म्हणून सहकार्य ह्या सर्वांना, त्यांच्या खाजगी कामात असू दे, कौटुंबिक कामात असू दे, ह्या सगळ्यांना जे काय असेल आपण कधीही माझ्याकडे या, आपल्या सेवेशी हा तुमचा सेवक udayanraje कायमस्वरूपी हजर आहे. हे फक्त जवानांकरता लागू होत नाही, तर प्रत्येक नागरिकांच्या बाबतीत सुद्धा ते लागू होतं. एवढंच नमूद या ठिकाणी करतो. आणि आपण खऱ्या अर्थानं सर्व पत्रकार मंडळी असतील, सर्व मान्यवर असतील, आईसाहेब आवर्जून या ठिकाणी आल्यात आणि सर्व जे काय आजी माजी सर्व नगरसेवक नगरसेविका जे काय पदाधिकारी असतील, पंचायत समिती, ZP हे ते, हे सर्वांचं मनापासून आभार मानतो, कारण की तुमच्याशिवाय, सगळ्यांच्या सहभाग असल्याशिवाय हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पार पडला नसता, हे पाडू शकलो नसतो. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि मनापासून ह्या ठिकाणी ह्या सर्व लोकांचं जे गौरव करण्यात आलं याकरता आपण आलात आणि आपल्या खऱ्या अर्थाने उपस्थितीमुळं ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या शोभेत भर पडला आणि त्यामुळंच आज हे सगळे जे जवान आहेत या ठिकाणी आले, त्यांचं गौरव झालं. मनापासून व्यक्तिशः माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि फार न बोलता एवढंच सांगतो की खरोखर जगायचं तर शिवबासारखं, मरायचं तर शंभूराज सारखं आणि जगायचं तर ह्यांच्यासारखं. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरवर्षी 24 तारखेला श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत असतो. परंतु यंदा पुलवामातील अतिरेक्याच्या भ्याड हल्ल्यामध्ये 24 पेक्षा अधिक जवान शहीद झाले. त्याबद्दल अत्यंत व्यथित अंतःकरणाने श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale आपला वाढदिवसाचा संपूर्ण कार्यक्रम रद्द करून या घटनेतील शहीद जवानांना श्रद्धांजली तसेच या satara जिल्ह्यातील 142 आर्मीतले व पोलीस दलातील शहीद जवानांच्या कुटुंबियांचा गौरवपत्र देऊन त्यांचा मान सन्मान करण्याचं इथं आयोजित करण्यात आलेला आहे कार्यक्रम. त्यामध्ये एकच मेसेज आहे की पुलवामातील आता आपण 44 लोक या ठिकाणी बसलेली त्या पाहतोय, त्यामध्ये 44 जरी जवान शहीद झाले तरी भारत माताच्या या संरक्षणासाठी 44,000 जवान या ठिकाणी सज्ज आहेत. हा मेसेज या ठिकाणी द्यायचा आहे. त्याचबरोबर त्या शहीदांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश या ठिकाणी उभा आहे, असं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या औचित्याने या ठिकाणी संपूर्ण संदेश या ठिकाणी आपल्याला पाठवायचा आहे. त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण शहीद जवान असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, संपूर्ण या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्त भावनेतून संपूर्ण नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये देशभक्तीच्या भावनेतून या ठिकाणी सामील झालेले आहेत. या जवानांच्या प्रती सहवेदना व वीरांचं स्मरण, virsmran हा या कार्यक्रमाचा औचित्याचा असलेला भाग आहे.
महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी शहीद स्तंभास पुष्पचक्र अर्पण करतायत. देशभक्ती गीताची धून लावायचे, माईक ऑपरेटर शहीद स्तंभास या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करतायत श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale Maharaj. सर्वांनी उभं राहायचंय.